पाणी हे जीवन असतं असं म्हणतात, पण काही ठिकाणी हेच पाणी मृत्यूचा सापळा बनून बसलेलं असतं. आपल्या महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात अशा अनेक पडक्या विहिरी आहेत, ज्यांचं पाणी वर्षानुवर्ष कोणी शिवलं नाहीये. म्हणतात की या विहिरींच्या तळाशी फक्त गाळ नाही, तर अनेक तडफडणारे आत्मे दडलेले असतात. सोलापूरच्या एका छोट्या गावात विमल नावाचा एक तरुण राहायचा. तो कुणालाही घाबरत नसे. एका रात्री मित्रांसोबत गप्पा मारताना विषय निघाला त्या जुन्या विहिरीचा. गावकऱ्यांच्या मते त्या विहिरीत रात्रीच्या वेळी ती येते, जी लोकांना स्वतःकडे खेचून घेते. विमलने हसून पैज लावली, मी आज रात्री त्या विहिरीत पोहून दाखवेन. रात्रीचे बारा वाजले होते. विमल विहिरीपाशी पोहोचला. विहिरीचं पाणी काळकुट्ट आणि शांत होतं. विमलने पाण्यात उडी मारली. सुरुवातीला सगळं ठीक होतं, पण जेव्हा तो तळाला स्पर्श करायला खाली गेला तेव्हा त्याला जाणवलं की कोणीतरी त्याचे पाय पकडले आहेत. ते हात बर्फासारखे थंड होते. त्याने वर येण्याचा प्रयत्न केला, पण त्या शक्तीने त्याला खालच्या दिशेला खेचायला सुरुवात केली. पाण्याखाली विमलने डोळे उघडले आणि जे पाहिलं त्याने त्याची शुद्ध हरपली. विहिरीच्या भिंतीवर अनेक सांगाडे साखळदंडाने बांधलेले होते आणि त्यांच्या मधोमध एक स्त्री उभी होती, जिचे लांब केस पाण्यावर तरंगत होते. तिने विमलकडे पाहून एक अघोरी हास्य केलं. विमलला श्वास घेणं कठीण होऊ लागलं. अचानक विहिरीच्या बाहेर असलेल्या त्याच्या मित्रांना पाण्यावर रक्ताचे बुडबुडे दिसू लागले. दुसऱ्या दिवशी विमल विहिरीच्या काठावर सापडला, पण तो जिवंत नव्हता. त्याच्या शरीरावर कोणाच्या तरी हाताचे निळे डाग होते. पोलीस म्हणाले, बुडून मृत्यू झाला. पण विमलच्या मुठीत एक जुनं सोन्याचं मंगळसूत्र सापडलं होतं, जे त्या विहिरीत पन्नास वर्षापूर्वी पडलेल्या एका स्त्रीचं होतं. ती विहीर आजही तिथेच आहे, अजून एका बळीची वाट पाहत. तुमच्याकडेही अशी एखादी कथा असेल तर आम्हाला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका थरारक अनुभवासह. तोपर्यंत सावध रहा Telling Tales वर.